नाही. स्वामी तुम्हाला वाट पाहायला लावत आहे म्हणून निराश होऊ नका. फक्त तुम्ही असं समजा की तुम्ही स्वामी भक्तीचं झाड लावलं आहे आणि त्या झाडाला आज ना उद्या फळ लागणार म्हणजे लागणारच. त्या स्वामीरूपी झाडावर अतूट विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण कुठे जात असताना वाटेत आपल्याला एखादे मंदिर दिसले तर ते मंदिर कोणत्या देवाचे आहे याचा विचार न करता जसे आपण रस्त्यावरूनच नमस्कार करतो तसे या स्वामीरूपी व्हिडिओला लाईक करा आणि जसे आपण गाडीने जात असलो तर मंदिरासमोरून हॉर्न वाजवतो तसेच आपल्या चॅनलला स्वामीरूपी मंदिर समजून सबस्क्राईब करा आणि जसे आपण